नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोपी अशी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे फ्लॉवर बटाटा रस्सा. आणि हा फ्लॉवर बटाटा रस्सा आपण कांदा लसूण न वापरता बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी एक छोटा फ्लॉवर घेतलेला आहे आणि तो चिरून घेतलेला आहे. आणि नेहमी मी फ्लॉवर चिरताना पाण्यामध्ये मीठ आणि थोडीशी हळद घालते. आपण फ्लॉवर चिरताना तो व्यवस्थित बघूनच घेतो की त्याच्यामध्ये बारीक हिरव्या अळ्या असतात, पण कदाच एखाद दुसरी अळी जर आपल्याला दिसली नाही तर ती या हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये खाली जाऊन बसते. त्यामुळे मी कायम फ्लॉवर चिरताना हळद आणि मीठ पाण्यात घालते. तसेच या भाजीकरता आपण कांदा लसूण वापरणार नाही आहोत, त्यामुळे मी इथे हे जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते अर्धा वाटी नारळ, नंतर दोन हिरव्या मिरच्या, एक पेर आल्याचा तुकडा, एक अख्खा मोठा टोमॅटो वापरलेला आहे, तसेच अर्धा चमचा धनेजिरं पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि गोडा मसाला, हे सगळं घालून मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आणि एक दोन बटाटे मी इथे चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया आणि अर्धा चमचा हिंग घालूया. कारण या वाटणामध्ये आपण बाकी सगळं घातलं असल्यामुळे याच्यात काही बाकी घालायची गरज नाही आहे. आणि आता हे बनवलेलं वाटण घालूया. आणि हे याला तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घ्यायचं आहे. वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटा आणि फ्लॉवर घालूयात. बनवायला अतिशय सोपी भाजी आहे आणि मुख्य म्हणजे कांदा लसूण न वापरता आपण ही भाजी करत असलो तरी चवीला छान अप्रतिम होते.
बटाटे आता आपण एखाद दोन मिनटं परतून घेऊयात छान आणि मग त्याच्यामध्ये फ्लॉवर घालायचा आहे आणि मग फ्लॉवर पण छान परतून घ्यायचा आहे. थोडंसं याच्यात पाणी घालूया. हे जे वाटणा वाटण वाटलेलं त्याच्यातच मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घातलं आहे आणि ते याच्यात घालूया. एखाद दोन मिनटं आपण बटाटा जरा शिजून देऊया, मग त्याच्यामध्ये फ्लॉवर घालूयात. बटाटा छान शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण फ्लॉवर घालूया, पाणी घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडासा गूळ घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आणि तीन ते चार मिनटं परत या भाजीला एक छान वाफ आणून द्यायची आहे. साधारण मी हे वाटीभर पाणी घालते आहे. चवीनुसार मीठ घालूया, गूळ घालायचा आहे आणि ही भाजी छान मिक्स करून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवून आपण याला तीन ते चार मिनटं छान शिजवून घेऊयात. फ्लॉवर पण छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. आपला फ्लॉवर बटाटा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण हा सर्व करूया. मस्त झटपट होणारा असा आपला फ्लॉवर बटाटा रस्सा तयार झालेला आहे. कांदा लसूण न वापरता आपण हा रस्सा बनवलेला आहे. बनवायला अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे, तेव्हा तुम्ही हे नक्की करून बघा आणि तुम्हाला हा फ्लॉवर बटाटा रस्सा आवडला का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.